आता दरवर्षीप्रमाणे मी गेल्या पंधरापेक्षा जास्त वर्षापासून पालखी प्रस्ताना येत असते एखादं चुकलं असेल पण दरवर्षी येण्याचा माझा प्रयत्न असतो कारण मी संत गोरा कुंभाराच्या गावची असल्यामुळे मला माझ्या लहानपणापासून हे बघत आल्यामुळे मला खूप आस्था आहे या सगळ्या गोष्टींची वारकऱ्यांविषयी तळमळ आहे आणि मी ह्याच मोशीतून मोठी झाल्यामुळे मला हे सगळं नेहमीच आवडत असल्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करते आणि अशीच आजही आलेली आहे काही खरं तर देहू मध्ये जे सगळे वारकरी आहे ते सगळ्या महाराष्ट्रातले त्या ते शेतकरी कामगार सगळीच माझी वडीलधारी मंडळी आहेत माझी सगळी जनता मायबाप आहे आणि त्यांच्या सुखासाठी मी नेहमीच पांढरंगाकडे साखड घालते माझ्या शेतकऱ्यांसाठी सगळीकडे जे पाऊस असेल तर तो चांगला पडू दे त्यांना सगळ्यांना सुख समाधान राहता येईल अशा सगळ्या गोष्टी घडू दे अशी मी पांडुरंगाच्या जरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आज सुद्धा तीच केलेली आहे का तुम्ही देखील पांडुरंगाची पूजा लवकरच करावी आणि दादा मुख्यमंत्री नेहमी आपण सगळ्यात चांगल्या इच्छा करतच असतो शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे नक्कीच आम्हाला आवडेल देवदर्शनाचं देवदर्शन सहकुटुंब होण्यासारखं भाग्य नाही त्यामुळे नक्कीच आम्हाला अशा प्रसंगी देवाच्या स्थिती येणं आणि त्यांच्या आशीर्वाद आवडेल पूर्ण करायला आवडेल पण कसं आहे की घरचे सगळे जबाबदारी असतात आणि मी आ, बारामती मध्ये जेव्हा पालखी मुक्कामाला येते तेव्हा बारामती पासून काटेवाडीपर्यंत मी पालखी बरोबर चालण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे अजून मधून मधून अनेक ठिकाणी मी तशी चाललेली आहे आणि रिती रितीच मला वेळ मिळेल तिथे मी पालखीमध्ये जाऊन वारकऱ्यांचा जो काय अनुभव आहे तो घेण्याचा मी प्रयत्न करते त्या निमित्ताने खूप गोष्टी कळतात आपल्याला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका